आम्ही रायगड डिस्ट्रिक्ट मधले कर्जत तालुक्यामध्ये आहोत. आमच्या मित्राचं लग्न होतं, त्यासाठी आम्ही कोल्हापूरला आलेलो आहे. आणि कोल्हापूरची जी संस्कृती आहे, म्हणजे अंबाबाईचं दर्शन आम्ही घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिथे एका रिक्षावाला विचारलं, इथे मिसळ कुठे चांगली भेटते? त्यांनी सांगितलं आम्हाला चोरगे मिसळ भेटते. आम्ही पायी पायी इकडे आलो आणि चोरगे मिसळ पर्यंत येऊन थांबलो. आतमध्ये आल्यानंतर आम्ही वेटिंग होतो इथे. वेटिंगला उभं राहिलो जरा वेळ. त्याच्यानंतर सीट्स भेटली आम्हाला, टेबलला बसलो.
किती वेळ थांबलात?
एक 5 मिनिटाचं वेटिंग होतं आम्हाला. 5 मिनिटाच्या वेटिंग नंतर सीट्स भेटली, तिथे बसलो आम्ही आणि मिसळ बोलवली. मिसळ बोलवल्यानंतर त्यांनी ब्रेड मिसळ, आमच्याकडे पाव असतो मिसळीसोबत, तिथे ब्रेड ही इथली हे आहे. तर त्याच्यासोबत, हा, तुम्ही ब्रेडला मराठीत पाव म्हणता.
आम्ही ब्रेडला मराठीत पाव म्हणतो. हा.
तर या याच्यामध्ये त्या ब्रेड सोबत आम्ही आज मिसळ खाल्ली. तर आमच्याकडे मिसळमध्ये, हा, पावासोबत खाल्ली.
पावासोबत खाल्ली तुम्ही मिसळ. हा.
आणि याच्यामध्ये मी विचारलं की त्या रस्स्यामध्ये मटकी टाकली, वाटाणे टाकलेत, काय टाकलेत? ते बोलले ते नाही काय टाकलं, कांदा टाकलाय, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
हा.
तर मी बघत होतो की त्याच्यामध्ये मटकी सापडते का. आमच्याकडे जी मिसळ असते त्याच्यामध्ये मटकी, वाटाणा असं टाकलेलं असतं त्याच्यामध्ये.
हा हा.
आणि मिसळची टेस्ट खूप सुंदर होती आणि कोल्हापूरवाल्यांचा एक वेगळाच मिसळीचा हे आहे.
याच्या आधी खाल्ली होती कधी कोल्हापुरात मिसळ का पहिल्यांदाच खाल्ली?
नाही, याच्यामध्ये याच्या आधी वेगळ्या पद्धतीची खाल्ली होती, ही पहिल्यांदा खाल्ली.
Kolhapuri Misal एक इमोशन खरं तर हे प्रत्येक कोल्हापुरी माणसाला माहिती आहे आणि म्हणूनच कोल्हापूरची मिसळची ही लेगसी एक्सप्लोअर करण्यासाठी मी वेगवेगळ्या जुन्या मिसळ जॉईंट्स वरती जातीये. कशी ही सुरुवात झाली, काय काय गोष्टी घडत गेल्या, आज ही मिसळ कुठेपर्यंत जाऊन पोहोचली आहे, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल आपण बोलतोय. आज मी जिथे आलेली आहे चोरगे मिसळ, जुन्या मिसळपैकी एक. मला आठवतंय माझा सगळ्यात पहिला जॉब जेव्हा होता, म्हणजे शाळा कॉलेजमध्ये असताना तितका पॉकेट मनी नसल्यामुळे हे बाहेर जाऊन खाणं वगैरे त्यावेळेला काही नव्हतं. पण जेव्हा पहिला जॉब लागला आणि हातामध्ये पगार पडला तर त्यावेळेला आम्ही सगळे फ्रेंड्स पहिल्यांदा मिसळ खायला जे आलो होतो ते चोरगे मिसळमध्ये आलो होतो. आणि माझी एक मैत्रीण आहे गीता, तर तिला इथली मिसळ प्रचंड आवडायची. ती म्हणाली की ज्यावेळेला मिसळ करायला ते सुरुवात करतात आणि तेलावरती ते तीळ परतले जातात, तो जो घमघमाट सुटतो तो आहा. या चोरगे मिसळमध्ये मी आली आहे आणि I am sure इथे आल्यानंतर बऱ्याच आठवणींना उजाळा मिळणार आहे.
अभी एक्चुअली हम लोग राजस्थान से आए हैं तिरुपति बालाजी दर्शन करने के लिए.
अच्छा. अच्छा.
फिर हम लोग बाद में कोल्हापुर आए श्री महालक्ष्मी जी के दर्शन करने के लिए.
हाँ. हाँ.
फिर हमको पता चला कि इधर एक मिसल बहुत अच्छा मिलता है.
तो मिसळ के दर्शन करने के लिए भी आ गए.
हाँ, तो अभी एक्चुअली हमारा ट्रेन था 12 बजे का, तो चलो अभी का मिसल खा के ही जाते हैं.
<laughs> हाँ. अच्छा.
हाँ, ऐसा. और इधर का मिसल भी बहुत मस्त है बोले तो, जो पसंद आया, जो वैरायटी भी ये लोग बहुत देते हैं.
आपको पसंद आई? हाँ.
कांदा है, ये लेमन है, नींबू वगैरह है.
अच्छा, आपने पहली बार खाई है?
और मैंने पहली बार खाया, महाराष्ट्र का ये वैरायटी पहली बार खाया हमने.
तो बाहर कभी मिसळ खाई है?
नहीं नहीं नहीं, बाहर कभी मिसल नहीं खाया.
मिसळ ही पहली बार खाई?
हाँ, मिसल ही हमने पहली बार खाया है. बहुत बहुत मस्त है.
अच्छा, तो आपको पसंद आई?
हाँ, बहुत बहुत अच्छा लगा हमको.
कधी बनतो तुमचा usually?
Every Saturday almost.
Every Saturday का?
Yes, शनिवारची सुट्टी असते दुकान वगैरे.
शनिवारची सुट्टी असते? ओके.
मग.
पण कुठे मिसळ खायला आवडतं जास्त?
बऱ्याच ठिकाणी आवडतं. जसं तर कोल्हापूर मिसळसाठी फेमस आहे. आपण कोल्हापूरचेच आहे, त्यामुळं दर शनिवारी नवीन ठिकाणी गेलो तरी चालतं, कारण कोल्हापुरात मिसळ ही छानच मिळते.
ओके. तरी जुन्या मिसळपैकी जर काही मिसळ जॉईंट्स बद्दल बोलायचं झालं?
जुन्या मिसळपैकी म्हणजे चोरगे मिसळ हे मिसळगृह आहे. त्यानंतर एक आहार हॉटेल म्हणून आहे, बावडा मिसळ म्हणून आहे. हे 3-4 ठिकाणी आपण जातो.
तुम्ही जाता?
हो, आमचे वडील जवळपास 50 वर्षापासून इथं खातात मिसळ, मला माहिती आहे पण. हो.
अच्छा, काय इथली स्पेशालिटी जास्त आवडते?
तिखट असल्यामुळे थोडीशी इकडची जास्त आवडते.
जास्त आवडते. Okay, thank you. Actually काय झालंय की चोरगे मिसळमध्ये आज बरीच गर्दी आहे, त्यामुळे आम्हाला दोघींनाही बाहेर पडायला लागलंय. खूप जणांकडून चोरगे मिसळ हे नाव ऐकायला मिळतं. काही जुन्या ज्या मिसळ आहेत कोल्हापूरमधल्या, तर त्याच्यामध्ये चोरगे मिसळचं नाव आवर्जून घेतलं जातं. त्याची सुरुवात तुम्ही केली ना?
Thank you. हो, माझ्या सासऱ्याने केली ऍक्च्युली. 1959ला आम्ही इथं आलो, तेव्हापासून आपलं इथे चालू आहे. पण त्यापूर्वी सुद्धा आमच्या लक्ष्मीपुरीमध्ये मोठं हॉटेल होतं. जे पूर्वी लक्ष्मीपुरी स्टँड होता आपलं, सेंट्रल बस स्टँड, आणि त्याच्या बाजूला आपलं हॉटेल होतं. तेव्हा चोरगे चहा खूप प्रसिद्ध होता. अजूनही लोक विचारतात की चहा का नाही करत आहे? आणि त्यानंतर मग आपला ते सोडावी लागली जागा कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर, आणि आम्ही इथे आलो. तेव्हापासून इथेच आहोत. आता तिसरी पिढी आमची वर्किंग मध्ये आहे. ऍक्च्युली माझे सासरे, त्यानंतर माझे मिस्टर, सासरे रामकृष्ण चोरगे, त्यानंतर माझे पती उमेश रामकृष्ण चोरगे, आणि त्याच्यानंतर आता अभिमन्यू उमेश चोरगे इथे जास्त ऍक्टिव्ह आहेत. आणि माझी सून आहे जी गौरी अभिमन्यू चोरगे.
तुम्ही जसं म्हणालात की सासऱ्यांनी मिसळ चालू केली होती, कशी सुरुवात झालेली, काही त्यांच्याकडनं ऐकलं होतं?
माझ्या सासऱ्यांचं त्यांचं म्हणजे पिढीजात धंदा होता तो धान्याच्या ह्याचा होता. जिथे आपलं फरशी म्हणतो आपण नगरपालिकेच्या समोरच्या एरियाला, तिथे आमचं धान्याचं मोठं दुकान होतं. पण हे 5 भाऊ आणि 5 भावांची तिथं गरज नाही म्हणून माझ्या सासऱ्याने डोकं चालवलं आणि आपलं हॉटेल चालू केलं. त्या माणसाची क्रिएटिव्हिटी म्हणजे अफलातूनच होती की रोज काहीतरी वेगळं करायचं आणि रोज काहीतरी घरी पाठवायचं की हे कसं आहे, आणि त्याप्रमाणे पुढे जायचं. त्यांनी चहाचा वेगळा मसाला तयार केला जो आम्हाला घरामध्ये माहिती नव्हता बायकांनाही, तो त्यांनी शोधून काढला. त्याच्यानंतर इथे आल्यावर इथे गरम मसाला मिसळचा त्यांनी स्वतः तयार केला. आणि माझं नशीब इतकं चांगलं की मी आल्यानंतर मला त्यांचा सहवास लाभला आणि त्यांनी मला हे सगळं शिकवलं की मसाला आपण कसा करतो, किती मेजरमेंट घेतो, कसा भाजतो, इथपर्यंत एक पुरुष असून इतकं म्हणजे मला वाटतं की वल्लभाचार्य म्हणायला हरकत नाही त्यांना, इतके ते क्रिएटिव्ह होते. त्यानंतर फरसाण आपण घरीच करतो हे, तर ते फरसाण पण कसं बनवायचं मला शिकवलं. आणि मी स्वतः जवळजवळ आता 25 वर्ष मी ते फरसाणवर कंट्रोल आहे माझा. तर घरी पापडी करणं, चिवडा करणं, शेव करणं आणि सगळं तिन्ही प्रमाणामध्ये त्यांनी सांगितलेलं मिसळणं ते करायचे. आणि रोज एक फुलपात्र मला घरी पाठवायचे की हे बघ, हे कसं वाटतंय, हे ठेवूया का, हे करूया का, असा रोज प्रयोग इथे त्यांची एक प्रयोगशाळाच होती चोरगे मिसळ. आणि शेवटपर्यंत म्हणजे ते आजारी होते कावळीनी, तरी ते मागच्या बेंचवर झोपून झाकणीमध्ये पैसे ठेवायचे डब्याच्या आणि ते व्यवहार बघत होते. इतका हा माणूस म्हणजे खरंच त्यांना मानलं पाहिजे. त्यांच्या जीवावर आज तीन पिढ्या आमच्या जगतायत.
साली म्हणालात तुम्ही?
59ला आम्ही इथं आलो, पण तत्पूर्वी आमचं 59 पूर्वी 45 पासून आमचं हॉटेल लक्ष्मीपुरी.
अच्छा, ओके. पण तेव्हाही मिसळ तिथे होती?
तेव्हाही मिसळ होती, भडंग होती. माझ्या सासूबाई ऍक्च्युली पॅरालाइज होत्या, एक हात नव्हता त्यांचा काम करत, पण तरी त्या पोतं पोतं चिरमुऱ्याची भडंग करून द्यायच्या, शेंगदाणे तिखट स्पेशल करून द्यायच्या. मग लाडकं कोणी क्लायंट आला की दोन चमचे पडायचं आणि एरवी दीड चमचा पडायचा असंही.
कधी सासऱ्यांकडून ऐकायला मिळालं होतं का की त्यावेळेला मिसळ कितीला होती? अर्थात तुम्हाला त्यांचा सहवास लाभलाय तुम्ही म्हणाला.
हा, म्हणजे अगदी 15 रुपयापासून सुरुवात झाली आपल्या मिसळ. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की 15 रुपयात पोटभर देतोय, म्हणजे जेवण करायची गरज लागत नाही, इतकं होतंय. त्यामुळे आपण 15 रुपये चार्ज ठेवला होता. मग हळूहळू ते जसं दर वाढत गेले तसं बेसिकली तेलाच्या दराप्रमाणे फरसाणचा दर वाढतो ना, तसा.
ओके. आणि आता जेव्हा आपण मिसळ बघतो, नवीन नवीन मिसळ जॉईंट आले, तर खूप वेगवेगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात सोबत. तुम्हाला कधी वाटलं की आपण काही चेंजेस आणावे?
मी खरं सांगू का तुला, प्रत्येक वेळी कुठेही गेले की पहिली मिसळ ट्राय करते. सासऱ्यांच्या नंतर माझे मिस्टर राजकारणात होते ऍक्च्युली, ते नगरसेवक होते, केएमटी चेअरमन होते वगैरे. पण बाबा गेल्यानंतर ही जबाबदारी अनायसा खांद्यावर आली त्यांच्या आणि त्यांनी ती समर्थपणे तोलली. पण मी तुला म्हणते तो फरक झाला की जे आहे ते मेंटेन करणं हा एक पार्ट त्याच्यामध्ये राहिला. आणि आता माझा मुलगा पण हे मेंटेन करतो आणि सून पण करते. 75 लिटर पातळ भाजी करतो सकाळी आणि आता या वेळेपर्यंत ती तळ गाठते. मग आपण लागेल तशी 15 लिटर वगैरे परत परत.
आताची वेळ म्हणजे साधारण 11?
हा, 11 पर्यंत सकाळपासून हो. आणि एकदा उघडलं की आपण संध्याकाळी 7:30-8 पर्यंत चालूच ठेवतो. असं.